चमकुरा अर्थात Alu. नदी आणि नाल्याच्या काठावर बाराही महिने बहरलेली ही वनस्पती सर्वांनाच परिचित. गणपती आणि गौरी महालक्ष्मीच्या प्रसादामध्ये अळूच्या वड्यांना मोठा मान. भारताप्रमाणे इतर देशात देखील धार्मिक विधींमध्ये अळूचं महत्त्व मोठंच. माणसांनी शेतीच्या प्रयोगाला जेव्हा सुरुवात केली त्यावेळी घेण्यात आलेल्या पहिल्या पिकांमध्ये औषधी गुणधर्म असणारं Alu हे होतंच.
अठ्ठावीस हजार वर्षांपूर्वी ज्या भाज्या माणसाने ग्रो करायला सुरू केल्या, जेव्हा शेतीची सुरुवात झाली, त्यांच्या म मध्ये जे पीक घेण्यात आले त्याच्यामध्ये Alu हा एक पीक होतं. तर अळूचे फक्त कंद नाही तर त्याचे पानंसुद्धा आपण आपल्या स्वयंपाकात वापरतो. Alu ह्याचे बरेच औषधी गुण त्याच्यामध्ये आहे. अळूच्या भाजीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पोटॅशियम, आयर्न, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस हे खूप मोठ्या प्रमाणात मिळतं आणि ह्याचे अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज पण खूप छान आहेत. तर ह्याच्यामध्ये दोन घटक आहेत, पॉलिफिनॉल्स आणि व्हिटॅमिन सी, ज्याच्यामुळे ह्याची अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी खूप चांगली आहे. तर अळूचं उगम हा साऊथ ईस्ट एशियापैकी कुठल्या तरी देशामध्ये झाला आहे असं रिसर्च केल्याने आढळलं. तर कंबोडिया, फिलिपिन्स, इंडोनेशिया, मलेशिया ह्यांच्यापैकी कुठल्या तरी एका देशात आणि काही काही रिसर्चप्रमाणे इंडियामध्ये नॉर्थ ईस्ट स्टेटमध्ये कुठेतरी अळूचा उगम झालेला आहे. त्याच्यानंतर ह्याची ह्याचा प्रसार बाकीच्या देशांमध्ये जगातल्या झाला. तर Alu च्या ज्या मेडिसिनल प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामध्ये अँटी डायबेटिक प्रॉपर्टीज आहेत त्याच्या, मग हार्ट हेल्थसाठी Alu खूप चांगला आहे. त्याच्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये फायबर खूप जास्ती प्रमाणात असल्यामुळे डायजेशनशी रिलेटेड इश्यूजला सॉर्ट करण्यासाठी पण अळूचा खूप चांगला उपयोग होऊ शकतो. तर एवढे चांगले गुण असताना सुद्धा ह्या भाजीचा खूप मोठ्या प्रमाणात वापर नाही होत. ह्याचं कारण असं आहे की ह्याच्यामध्ये काही अँटी न्यूट्रिशन फॅक्टर्स मिळतात. अँटी न्यूट्रिशन म्हणजे ह्याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्झलेट नावाचे क्रिस्टल्स असतात जे सुईसारखे असतात. ते जेव्हा आपण ह्याचं ह्याला आपण खातो तेव्हा ते घशामध्ये खवखव खवखवतं किंवा खाज सुटते. तर आपण जेव्हा ह्याला शिजवतो, म्हणजे ह्याला बॉईल करतो, ह्याला वाफवतो किंवा ह्याला चिंचे किंवा कुठल्या तरी आंबट पदार्थासोबत ह्याचा जेव्हा ह्याला शिजवतो तेव्हा ह्याच्यातलं ते अँटी न्यूट्रिशन निघून जातं आणि हे आपल्या शरीरासाठी पोषक असं ठरतं. हवाई नावाचा जो देश आहे तिथे एक अशी मान्यता आहे की तिथे जे देवी देवता होते त्यांनी एका मुलाला जन्म दिला, पण ते मूल जन्माच्या आधीच मरण पावलं आणि जेव्हा त्या मेलेल्या मृत बाळाला त्यांनी जमिनीमध्ये पुरवलं तर ते पुरवल्यानंतर त्याच्यातून जे झाड आलं ते Alu आहे. तर अशी त्या अळूचं फक्त खाणं खाण्यापुरताच त्याचा उपयोग मर्यादित नाही आहे. तर हवाईमध्ये बऱ्याचशा विधिविधान पूजा याच्यामध्ये त्याचा वापर केलेला जातो. तर तिथे पोई नावाची एक फर्मेंटेड म्हणजे त्याला आंबव आंबवून त्याची एक डिश तयार केली जाते जी खूप पॉप्युलर, ज्याच्यामुळे त्याच्यामधलं जे स्टार्च आहे ते खूप व्यवस्थित प्रमाणे पचून जातं. तर ही एक खूप पॉप्युलर तिथली डिश आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त हल्ली आपण बघतो की ग्लुटेन फ्री बेकरी प्रोडक्ट्स खूप फॅशनमध्ये आहेत. तर अळूच्या कंदांपासून जो ज्या जे पीठ तयार केलं जातं त्याचा उपयोग आता हल्ली बऱ्यापैकी रिसर्च सुरू आहे, ज्याच्यामध्ये ग्लुटेन फ्री बेकरी प्रोडक्ट्समध्ये त्या अळूच्या पिठाचा वापर होत आहे.
योग्यपणे शिजवून अळूची भाजी किंवा वड्या खाल्ल्या तर त्या अतिशय चवदार लागतात. आता पावसाळ्यात रानभाजी अशी ओळख असणारं Alu जिकडं तिकडं बहरलेलं दिसतं. Shashank Laware, E T V Bharat, Amravati.